तर बघा, हे ऊसाच्या कडेला शेवग्याचं झाड आहे. ऊस मोठा आलाय, त्याच्याबरोबर ही शेवग्याचं झाड पण बघा मोठं आलंय. आणि काय आहे, हे ज्या शेंगा लय मोठ्या शेंगा आहेत हो. हे याचा ढाळाच मोडला. हम्म. मला वाटतं बाद झाल्या.
हम्म.
हा
बस बस,
हम्म ठीक आहे. तर शेवग्याच्या पानांची सुद्धा भाजी केली जाते बरं का, पण आज आपण शेवग्याच्या पानाची भाजी करणार नाही करणार नाही आपण बनवणार आहे शेवग्याची भजी. तर बघूया शेवग्याची भजी करायला घ्या. चला,
चला.
हे पेरूचं झाड बघ आत्ताशी चांगलं सुराला लागलंय.
फुलं यायला लागलेत ना त्याला.
फुलं फुलं तर काय दिसत नाही.
ठीक आहे, तिथं फळं दोन आल्या ग दिसते की वरच्या शेंड्याला.
हा हा आहेत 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 हो, ही कळी आहे त्याची.
हम्म.
आत्ताशी सुराला लागलंय त्याचं. चला ठीक आहे, हो चल.
आणा इकडं शेंगा, लिंबू घ्या तुम्ही, शेंगा द्या माझ्याकडं.
नमस्कार मंडळी, गावाकडची चूल या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण बघा भजीचे अनेक प्रकार बघितले असतील, खाल्ले असतील. बऱ्याच वेळेला बघा कांदा भजी, बटाटा भजी, आणखीन काय काय वेगवेगळ्या प्रकारचे भजी. हा, पण आज आपण बनवणार आहे चक्क शेवगा भजी.
हम्म.
आणि कवळ्या कवळ्या शेंगा घेऊन त्याची आपण आज मस्तपैकी शेवग्याची भजी बनवूया.
भाजी करूया. हम्म.
भाजी नव्हे, भजी भजी करूया, शेवगा भजी.
भजी. हम्म.
त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, ही शेवगा भजी खाण्याची एक वेगळी पद्धत आहे. ती पद्धत काय आहे ही सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
बेसन पीठ, चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे, ओवा जेणेकरून डाळीचं पीठ बाधू नये म्हणून, आणि थोडासा खायचा सोडा. हे सगळं आता एकत्र करून घ्यायचं आणि पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं.
पूर्ण सगळं एकसारखं जे एकसारखं पीठ मळून घ्यायचं, गुठळे वगैरे न ठेवता. थोडंसं पाणी घालायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीनं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं. हे बघा, हे शेवग्याच्या शेंगा आहेत, त्या मी थोड्याशा अर्धवट अशा का होईना पण थोड्याशा शिजवून अशा घेतलेत मिठाच्या पाण्यात आणि त्या गार करून घेतलेत. ते आता पीठ मळलेलं आहे, त्या पिठात टाकून आपण जसा ज्या पद्धतीने मिरची भाजी करतो त्या पद्धतीनंच ह्या शेवग्याच्या शेंगाची भजी करायची. असे पिठात हे करून घ्यायचं पूर्ण चांगलं आणि एक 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 आपण आता हे तेलात तळून काढायचे. आपण सगळे प्रत्येक म्हणजे बटाटा भजी म्हणा, कांदा भजी, मिरची भजी असे वेगवेगळ्या पद्धतीचे भजी करतो. त्यातच हा एक नवीन शेवगा भजीचा प्रयत्न एकदा नक्की करून बघा. हे आपण भजी कांदा भज्यासारखेच आपले असे खरपूस लालसर कलरवर चांगले भाजून काढायचे, म्हणजे आतली शेंग पण चांगली खरपूस भाजून निघते, तळून निघते.
तर मंडळी, शेवगा भजी आपण करायला लागलोय. कसं आहे, कांदा भजी, मिरची भजी, बटाटा भजी त्याच पद्धतीने ही करायची आहे, पण शेवगा भजी ही खाण्याची मात्र एक वेगळी पद्धत आहे बरं का, ती पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शेवगा भजी ही नेहमीच्या भजीसारखी खाल्ली जात नाही, खायची कशी याच्याबद्दल मात्र वेगळी पद्धत आहे, ते आज तुम्ही नक्कीच बघा.
हे बघा, आपली चांगली कुरकुरीत अशी भजी तळून झालेत, चांगली लालसर कलरवर अशी. तर एक मी क प्लेटमध्ये काढून घेते. हे घ्या, हे झाले शेवगा भजी.
झाले
बघा बरं कशी वाटते.
नो तयार केली मी.
होय होय केली.
बर बर. तर मंडळी, शेवगा भजी तयार आहे बरं का. बऱ्याच वेळेला ह्याला पकोडा म्हटलं जातं. शेवगा पकोडा काय आणि भजी काय एकूण एकच काय, त्याच्याबरोबर पाव. आता पाव कशाला?
पाव पावाबरोबर खायचं.
बर बर ठीक आहे. शेव शेवग्याची ही भजी खाण्याची एक वेगळी पद्धत आहे. तर त्याचं काय आहे माहिती आहे का, शेवग्याची ही शेंग आपण शिजवून घेतलेली आहे, अर्ध कच्ची शिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलंच ते आपण तळून घेतलेले आहे. नंतर शेवग्याची भजी खायची कशी, हम्म आपण जी शेंग खातो ना, शेवग्याची शेंग ओढून अगदी तशीच खायची. त्याने काय होतं, ह्याचा गाभा आणि वरचं भाज्यासारखं पीठ ते सुद्धा तुमच्या तोंडात येत आहे. हम्म लय भारी झाल्या बघ.
कशी झाले? झाले का?
त्याचं काय ताजी ताजी मगाशी शेंग काढली आणि लगेच तळून आपण भजी केली ना, उत्तम झाल्या.
हम्म होय. काय काय भजी केली.
घे तू पण खा.
हम्म.
तर मंडळी, ही अनोखी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच सगळ्यात महत्त्वाचं, गावाकडची चूल हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून तेवढं घंटीचं बटन दाबायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीनच अशा एखाद्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.